सद्य स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा कसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे, उपमुख्यमंत्री असल्यामुळे अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे, ती दादांकडे दिली.
असं आहे, आता तसं मुंडे साहेबांनाच नाही, महायुतीतल्या जवळपास 6-7 लोकांना मंत्रिपदाच्या बाहेर म्हणजे राहावं लागलं. कदाचित ते कशासाठी केलं असेल माहित नाही, पण मुंडे साहेबांना फक्त पुढं केलं जातं की बाबा मुंडे साहेबांना का बाजूला केलं, मग भुसे साहेबांना बाजूला ठेवलं किंवा बाजूला ठेवलं असं नाही, तर ऍडजस्टमेंटमध्ये काही अडचण आली असेल त्या पद्धतीने त्या केलेलं आहे.
नाही, ठीक आहे, आता भांडणं तर चालू आहे, त्याच्यात सहपालकमंत्री आता पहिल्यांदा मी ऐकलंय, तर ठीक आहे, खाती फाडून दिलेली आहेत, आता अजून पालकमंत्रीपद पण फाडून दिलेलं आहे, त्याचं विभागणी केली आहे. गंमत जम्मत आपण पाहताय, म्हणजे स्वार्थीपणा किती असावा लोकांमध्ये. बहुमत EVMनी दिल्यानंतर देखील स्वार्थीपणा काही जात नाहीये, हे स्पष्ट झालेलं आहे.
पालकमंत्रीची यादी काल जाहीर झाली आणि ajitpawar साहेबांना पुणे आणि बीड दोन जिल्हे दिले गेले आहे. असे अनेक लोकांना दोन जिल्हे दिले गेले आहेत. बावनकुळे साहेबांच्याकडेही नागपूर आणि अमरावतीची जबाबदारी आहे. आणि सध्या बीडमध्ये जे काही परिस्थिती आहे त्यामुळे काही दिवस तरी अजितदादांनी तिथे राहावं या मानसिकतेचे आम्ही पण आहो आणि त्यामध्ये काय हरकत.
मी एकदा या विषयावरती सांगितले की पक्षाने कॉन्शियसली तो निर्णय घेतलेला आहे. dhananjaymunde पक्षाचे नेते आहेत, निश्चितपणाने त्यांच्या संघटन कौशल्याचा उपयोग पक्ष नेहमी करताना आणि उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा करेल.
dhananjaymunde आले आहेत, आज अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत.
हो, आले, येणार आहेत. मी कालच घोषित केलं होतं की dhananjaymunde रात्री येतील. काल त्यांना परळीमध्ये काम होतं, त्यांचं आणि माझं परवाही बोलणं झालं होतं, कालही झालं होतं, त्याप्रमाणे आलेत आणि आज त्यांचे मार्गदर्शन ते शिबिराला त्या ठिकाणी करतील.
मला काही कल्पना नाही, सरकारमध्ये नसल्यामुळे नक्की कोण नाराज आहे काय मला काही माहीत नाही. आणि काय मी कालच ती यादी वाचलेली आहे.
बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वतः घेतलंय, dhananjaymunde यांना कोणत्याही
चांगली गोष्ट आहे ना.